आता शेकडेवारी, शेकडेवारी म्हणजे नेमकं काय, तर 100 हे प्रमाण मानून ज्या वेळेला तुलना केली जाते त्यावेळेला त्याला काय म्हणायचं, शेकडेवारी म्हणायचं किंवा शतमान पद्धत म्हणायचं. समजलं? शतमानाचं अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं. कसं करायचं आता समजा तुम्हाला या ठिकाणी एक उदाहरण दिले की 25%, 25% याचं काय करायचं, तुम्हाला अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं. मग अशा वेळेला काय करायचं, तर जे दिलेलं आहे त्याला भागिले 100 करायचं. अपूर्णांकात रूपांतर करत असताना काय करायचं, त्याला कधीही भागिले 100 करायचं. आणि आता याला संक्षिप्त रूप द्यायचं. बघा 25 एक 25 आणि 25 चौक 100, म्हणजे याचा अपूर्णांक काय आलेला आहे, 1 अंश छेद 4 आलेला आहे. तसंच पुढचं एक उदाहरण बघा, 75 आहे, 75%. मग काय करायचं, तर या 75 ला 100 न काय करायचं, भागायचं, 100 न भागायचं. आता 25 त्रिक 25 त्रिक 75 आणि 25 चौक 100, म्हणजे 25% याचा जो अपूर्णांक आहे हा काय येणार आहे, 3 अंश छेद 4 येणार आहे. आणि 25% याचा जो अपूर्णांक आहे तो 1 अंश छेद 4 येईल, 75% 3 अंश छेद 4 असा येणार आहे. समजलं काय? अशा प्रकारे अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं. आणि ज्या वेळेला बघा एखादा अपूर्णांक दिलेला असेल, एखादा काय केलेला असेल, अपूर्णांक दिलेला असेल आणि त्या अपूर्णांकाचं शेकडेवारीत रूपांतर करायचं असेल किंवा शतमान याच्यामध्ये रूपांतर करायचं असेल त्यावेळेला काय करायचं बघा. आता एखादा अपूर्णांक या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, समजा अपूर्णांक दिलेला आहे 6 अंश छेद 4. काय दिलेला आहे, 6 अंश छेद 4 हा अपूर्णांक दिलेला आहे. आणि याचं काय करायचं आहे आपल्याला, शेकड्यामध्ये रूपांतर करायचं किंवा शतमानामध्ये रूपांतर करायचं. त्यावेळेला काय करायचं, दिलेला जो अपूर्णांक आहे त्याला 100 न गुणायचं. काय करायचं, 100 न गुणायचं. आता या ठिकाणी बघा 4 1 4, 4 2 8, उरले 2, झाले 20, 20 किती झाले, 4 पंचे 20, म्हणजे 6 गुणिले 25 बरोबर. आता 6 गुणिले 25, 25 चौक 100, 25 5 125, 25 150, म्हणजे या ठिकाणी उत्तर काय आलेलं आहे? 150%. अशा प्रकारचं उत्तर हे या ठिकाणी येतं. म्हणजे कोणताही दिलेला जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकाचं जर शेकड्यामध्ये किंवा शतमानामध्ये रूपांतर करायचं असेल तर काय करायचं? दिलेला अपूर्णांक गुणिले 100 अशा प्रकारे त्याची मांडणी करून त्याचं काय करायचं? शेकडेवारीमध्ये किंवा शेकड्यामध्ये किंवा शतमानामध्ये रूपांतर करून घ्यायचं. समजलं काय? पहिलं काय होतं? अपूर्णांकाचं शेकडा किंवा शतमानाचं अपूर्णांकात रूपांतर. काय त्यावेळेला काय करायचं? भागिले 100 करायचं. आणि अपूर्णांकाचे शेकडा किंवा शतमानात रूपांतर करताना गुणिले काय करायचं? 100 करायचं. लिहून घ्या. समजा या ठिकाणी एक अपूर्णांक घेतला आपण, तो आहे 4 अंश छेद 5 आहे. आणि या अपूर्णांकाचं शेकडा किंवा शतमानामध्ये रूपांतर करायचं. काय करावं लागेल? आपण पहिल्या उदाहरणामध्ये, पाठीमागच्या उदाहरणामध्ये काय सांगितलं की गुणिले काय करायचं? याला 100 करायचं. मग 4 अंश छेद 5 गुणिले 100 केलं, बरोबर. आता या ठिकाणी बघा, 5 1 5, 5 2 10 उरले 0, 0 जशाच तसं ठेवलं. 4 गुणिले 20 म्हणजे 4 2 8 म्हणजेच किती टक्के झाले हे? 80% झाले. ठीक आहे. आता याच्या पुढचा प्रकार कोणता आहे बघा, याच्या पुढचा प्रकार कोणता आहे तर दशांश अपूर्णांक. दशांश अपूर्णांकाचे शेकडा किंवा शतमानामध्ये रूपांतर करायचे. जसं की या ठिकाणी 1.04 हा एक दशांश दिलेला आहे आणि या दशांशाचं काय करायचं आहे आपल्याला? शेकडा किंवा शतमानात रूपांतर करायचं. मग या वेळेला सुद्धा काय करायचं बघा, जो दशांश अपूर्णांक दिलेला आहे त्या दशांश अपूर्णांकाला 100 न गुणायचं. मग 1.04 गुणिले 100. आता ज्या ज्या वेळेला आपण 100 ने गुणतो त्यावेळेला काय करत असतो, ज्या दशांश चिन्ह आहे हे दशांश चिन्ह या ठिकाणी किती शून्य आहेत? 2 शून्य. मग 2 शून्य आहेत म्हणून गुणाकारामध्ये काय होत असतं, हे दशांश चिन्ह उजवीकडे ठेवणीकडे जात असतं, बरोबर. मग 2 शून्य आहेत म्हणजे हे दशांश चिन्ह 2 अंक सोडून पुढे जाईल, बरोबर. मग या ठिकाणी 1 04 आणि या ठिकाणी दशांश चिन्ह पुढे येईल, परंतु याच्या पुढे काही नसल्यामुळं दशांश चिन्ह नाही दिलं तरी चालतं. म्हणजे 1.04 याचं जर आपण शेकडा किंवा शतमानात रूपांतर केलं तर ते काय येतं? 104%, 104%. त्याच्यानंतर दुसरं एक उदाहरण घेऊ आपण. बघा 2.564 याचा आपल्याला काय करायचं, टक्केवारीमध्ये किंवा शेकड्यामध्ये किंवा शतमानामध्ये रूपांतर करायचं, बरोबर. मग काय करायचं, याला डायरेक्ट 2.564 गुणिले 100 करायचं. बघा गुणिले काय करायचं 100. गुणाकारामध्ये शून्य असल्यानंतर गुणाकारामध्ये काय होतो, दशांश चिन्ह पुढे जातं, बरोबर. मग या ठिकाणी 2 दिलेली संख्या जशास तसं लिहून घ्या, बरोबर. आणि दशांश चिन्ह किती आहे या ठिकाणी 0 2 आहे, मग या ठिकाणी इथं दशांश चिन्ह होतं, 2 अंक सोडा, मग या ठिकाणी 5 आणि 6 सोडून या ठिकाणी दशांश चिन्ह दिलं म्हणजे 256.4% अशा प्रकारचं याचं शतमानात रूपांतर होणार आहे. समजलं का? शेकडा किंवा शतमानाचं दशांश अपूर्णांकात रूपांतर, अपूर्णांकात रूपांतर करायचं. ठीक आहे. आता तुम्हाला काय सांगितलं, 0.5 शेकडाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा, दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. ठीक आहे, बरोबर. ही कशात दिलाय, शेकडा दिलाय, शेकडा दिलाय किंवा शतमान पद्धत दिलाय, है की नाही? आणि त्याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर केला. मग या ठिकाणी काय करायचं, जर शेकड्याचं दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं असेल तर त्याला भागिले 100 करायचं. मग या ठिकाणी बघा 14.5 किंवा 14.5 भागिले 100 करायचं, बरोबर. मग भागिले 100 करायचं, भागिले म्हणलं की दशांश चिन्ह डावीकडे पळतो, दशांश चिन्ह कुठं पळतो, डावीकडे, आणि गुणिले म्हणलं की उजवीकडे पळतो. लक्षात ठेवायचं. खाली किती आहे, 100 आहे, म्हणजे 2 शून्य आहेत, म्हणजे 2 घर किंवा 2 अंक सोडून तो कुठं पळतो, डावीकडे पळतो, आहे की नाही. मग बघा या ठिकाणी हे संख्या तशाच तशी लिहून घेतली, दशांश काढून घेतला. पहिला दशांश कुठं आहे, या ठिकाणी 4 आणि 5 च्या मध्ये आहे. मग हा डावीकडे जाणार आहे, हा दशांश काय जाणार आहे डावीकडे. किती घरं जाणार आहे? 2 घरं. मग बघा या ठिकाणी पहिली जी संख्या आहे 2 संख्या डावीकडे जाणार, पहिला किंवा 2 अंक, संख्या नाही, 2 अंक डावीकडे जाईल. मग पहिला अंक आहे 4, दुसरा अंक आहे 1. मग 4 आणि 1 हे अंक सोडून या ठिकाणी दशांश चिन्ह आणि या ठिकाणी 0 येईल. मग काय येईल हा पूर्णांक, हा दशांश अपूर्णांक काय येणार आहे 0.145 हा दशांश अपूर्णांक या ठिकाणी येणार आहे. बरोबर, लिहून घ्या. आता अशाच प्रकारचं अजून एक उदाहरण बघूया. बघा 32.5 टक्क्याचे किंवा याला काय म्हणतात 32.5 शेकडा चे दशांश अपूर्णांकात रूपांतर करा. काय करायचं, 32.5 याला डायरेक्ट 100 न भागायचं. बघा ठीक आहे, भागायचं म्हणलं की डावीकडं दशांश चिन्ह काय होतं परत जातोय, सरकतोय, बरोबर. मग डावीकडे सरकतोय, मग काय करायचं, या ठिकाणी 2 शून्य आहेत म्हणजे 2 अंक डावीकडे सरकेल. मग संख्या जशी तशी लिहून घेतली. आता हा दशांश चिन्ह आहे, हे दशांश चिन्हाच्या डावीकडे 2 अंक सोडायचे. मग पहिला अंक आहे 2, दुसरा अंक आहे 3. मग हे 2 अंक सोडून या ठिकाणी दशांश चिन्ह द्यायचं म्हणजे 0.325 हे याचं काय झालेलं आहे दशांश अपूर्णांक झालेला आहे. पहिला एक उदाहरण आलेलं आहे. कसं सोडवायचं, 800 गुणिले 6% म्हणजे 6 आणि छेदाला 100 करायचं बघा, बरोबर. आता याचा काटछाट करू, 100 एक 100, 100 8 800, 8 सक 48% म्हणजे याचं उत्तर किती आलेलं आहे 48% एवढं याचं उत्तर आलेलं. 600चा 40% त्या संख्येतून वजा केल्यास किती उरते, किती उरते. आता बघा किती सोपं आहे, किती सोपं आहे. 600चा 40% भाग त्या संख्येतून वजा केला, त्या संख्येतून म्हणजे कोणत्या, या 600 मधूनच, बरोबर आहे का. मग पहिल्यांदा काय करायचं आपल्याला या 600चा 40% भाग काढून घ्यायचा आहे. मग बघा 600चा चा म्हणलं की गुणाकार 40% म्हणलं की 40 भागिले 100. ठीक आहे. आता हे कटले 2, हे 2 शून्य कटले, बरोबर. पुन्हा 6 चोक 24 आलं आणि हे शून्य तशाच तसे, म्हणजे बघा 600चा 40% भाग म्हणजे किती आला रे? 240 आले, बरोबर. किती आला? 240 आला. आता काय म्हणतं पुढे? त्या संख्येतून वजा केल्यास किती उरते? मग ती संख्या कोणती आहे? 600. ती संख्या कोणती आहे? 600. मग या 600 मधून हे आलेली 240 काय केलं आपण? वजा केलं. मग खाली किती उरतं बघा, 0 0, 10 मधून 4 गेले उरले 6, 5 मधून 2 गेले उरले 3, म्हणजे 360. हे या प्रश्नाचं काय येणार आहे उत्तर. आपण ज्या ज्या वेळेला टक्के शेकडा याच्यामध्ये लिहितो, याचा अर्थ 7% याचा अर्थ काय असतं की 100 पैकी 7 असं आपण लिहित असतो. 7% हे कसं लिहितो? 7 अंश छेद 100 अशा प्रकारे 7% लिहितो, बरोबर. आणि आता दशांश अपूर्णांकामध्ये आपण शिकलो की नाही दशांश शतांश कसा तयार करायचा तो. मग या ठिकाणी आपल्याला माहित आहे की खाली किती शून्य आहेत रे? 2 शून्य. म्हणजे काय करावं लागेल मग? या संख्येला डावीकडे 2 अंक सोडून काय द्यावं लागणार आहे? दशांश चिन्ह द्यावं लागणार आहे, बरोबर. मग या ठिकाणी 7 एक दिलेला आहे, दुसरा अंक आहे का? नाही, म्हणून या ठिकाणी 0 घेतला. आता बघा 1 आणि 2 अंक झाले, इथं दशांश चिन्ह दिलं, इथं 0 दिलं, म्हणजे 0.07 हे याचं काय झालं? उत्तर झालं. हा पर्याय किती आहे? पर्याय क्रमांक 1. किती सोपं आहे.